मावळ तालुक्यामध्ये जे राजकारण चाललेलं आहे ते अतिशय म्हणजे व्यवस्थित प्रकारचं असं नाही आहे. कारण एक सर्वसामान्य सर्वसामान्य सरपंच हा गहुंजेचा सरपंच आहे आणि हा कुलदीपक सरपंच एक आमदारावर विविध प्रकारचे त्यांनी आरोप केलेले आहेत. यामध्ये सत्यासत्यता तपासण्यासाठी काही वेळ तर लागणारच आहे, कारण पोलीस स्टेशनमध्ये या प्रकारचं जे विविध भाग झालेला आहे आणि त्यांनी जे काही बोललेलं आहे ते कुलदीप निर्गुण बो बोडके यांनी पोलीस स्टेशनला तर फिर्याद दिलेलीच आहे आणि त्यावरून एक समजून येतं की जे आमदार आहेत ते आमदार हे चुकीचे वागतात किंवा सरपंचापर्यंत आपल्याला धाका ठेवतात, हे बघायचं तर त्यांच्या तोंडून ते ऐका.
मी आज परंदवडी पोलीससाठी तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. या तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. काल त्यांचा मला फोन आला दुपारी साडेबारा वाजता की तुला उपसरपंचाचं इलेक्शन लावायचं आहे का नाही. मी म्हटलं अण्णा, ही अ, उपसरपंचाचे इलेक्शन लावायचं होतं, पण आपल्या सदस्यांनी, एका सदस्यांनी आणि एका ग्रामस्थांनी कलेक्टर ऑफिसला तक्रार दाखल केलेली आहे की बावीस जुलै रोजी झालेली उपसरपंच निवड ही बेकायदेशीर आहे. तर मी त्यांना ते सांगत होतो, तर त्यांनी माझं काय ऐकून घेतलेलं नाही. त्यांनी मला दमदाटी केली की तुला इलेक्शन लावायचं नाही, तुला खूप वेळा मी पाठी घातलाय. म्हणलं मी काय केलंय पाठी घालायला मला? एवढं बोलून त्यांनी माझा फोन कट केला. त्यांच्यापासून आज ते मला उ- द- दमदाटी करतात, ते उद्या त्यांचे कार्यकर्ते मला उ- उ- दमदाटी करतील. काही स्टेटस टाकते ते गावात, आज काही लोकांना सांगते ते, खोट्या माहिती सांगते ते की सरपंच तुमची कामं करत नाही. मी तर चार वर्ष विकास कामच केलेली आहे, तुम्हीच विकास कामं अडवली. एक वर्ष आलं आमदारकीचं इलेक्शन झाले तेव्हापासून विकास कामं सगळी बंद आहे गावातली. तुम्ही शिरगाव जे रस्ता तो बंद आहे. तुम्ही कामानीच्या कामासाठी वीस लाख रुपये देतो म्हणजे स्वतःच्या तोंडाने, ते रुपये एक रुपये दिलेला नाही अजून. ह्याच्यामुळे मला हे धोका आहे जीवाला माझ्या.
तर इकडं गहुंजेमध्ये ह्या आमदारावर यांनी जी तोफ डाल डागली म्हणजे तिथून सुरुवात झाली. आणि दुसरीकडे बाळाभाऊ भेगडे जे माजी मंत्री होते त्यांनी एक आपल्या भाजपमध्ये चांगले चांगले मोहरे जे महत्त्वाचे आहेत त्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांच्यातर्फे सर्व काही रवींद्र वायकर जे अध्यक्ष आहेत भाजपचे महाराष्ट्राचे त्यांच्याकडे जाऊन यांच्याकडून पक्षप्रवेश करून घेतला. त्याचे शिल्पकार आहेत आपले हे बाळाभाऊ भेगडे. तर आता यामध्ये कोणते कोणते मोहरे गळायला लागले तर ते असे आहेत: रामदास आप्पा काकडे उपनगराध्यक्ष, बाबुराव वायकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जिल्हा परिषद कृषी संवर्धनचे, सुभाष जाधव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, किशोर भेगडे उपनगराध्यक्ष तळगाव तळेगाव दाभाडे, सचिन घोटकुले जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. त्यानंतर आटाळ्याचे ते आतिश परदेशी हे सभापती जिल्हा परिषद समाज कल्याणचे, तळेगाव दाभाडे उप उपनगराध्यक्ष सं संग्राम काकडे, शिवाजीराव आसवले सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, संतोष मुरे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि प्रवीण काळोखे नगरसेवक देहू, तुषार भे भोगडे भेगडे उपनगराध्यक्ष, अरुण माने नगरसेवक, अरुण चव्हाण, त्यानंतर नगरसेविका तनुजा धनगाडे, बॉबी डिका, अशा अनेक मोहऱ्यांना या बाळा भेगडे यांनी भाजपमध्ये आणलेलं आहे. आणि याचा परिणाम काय होणार हे आता वेगळं काही सांगायला नको, कारण या संदर्भातली जी वेगळी माहिती आहे ती आम्ही आपणाला देणारच आहोत. पण तत्पूर्वी हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो एक लक्षात घ्या की आता जे आमदार झाले पूर्वी भाजपचे होते, पण ते आमदारकीसाठी राष्ट्रवादीमध्ये गेले आणि राष्ट्रवादी गेल्यामध्ये गेल्यानंतर साधारण त्यांनी भाजपला वेगळा प्रकार केला. परंतु एक मुंबई पातळीवर किंवा हे महायुतीमध्ये असल्यामुळं त्यांना मोदीच्या नावे मतं देणं ह्या भाजपवाल्यांना भाग पडलं. नाही तर तसं जर घडलं नसतं तर वेगळा प्रकार झाला असता. धन्यवाद.
तिला रामदास आप्पा काकडे, उद्योजक, मान माजी नगरा उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद काँग्रेसचे आहेत. आदरणीय रमेश आप्पा काकडे, रामदास आप्पा काकडे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करा. पुढून या साईडनी या. रामदास आप्पा काकडे हे उद्योजक आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. आजपर्यंत काँग्रेसमध्ये सक्रिय होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. यानंतर बाबूराव आप्पा वायकर, सभापती कृषी पशुसंवर्धन आणि जिल्हा परिषदचे सभापती होते. राष्ट्रवादी राष्ट्रवादी मध्ये ते कार्यरत होते. मी बाबूराव आप्पा वायकर यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेश करावा. यानंतर सुभाषजी जाधव, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ, राष्ट्रवादीमध्ये ते आजपर्यंत कार्यरत होते आणि आता रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. किशोर भाऊ भेगडे, किशोर भाऊ भेगडे हे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत किशोर भाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते. आता ते रवी भाऊंच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. सचिन भाऊ घोटकुळे, सचिन भाऊ घोटकुळे माजी जिल्हाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय सचिन भाऊ घोटकुळे यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय. यानंतर आतिशराव परदेशी, आतिशराव परदेशी माजी सभापती समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद पुणे, आजपर्यंत आतिशराव परदेशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
संग्रामजी काकडे संग्रामजी काकडे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद. आजपर्यंत संग्रामजी काकडे राष्ट्रवादी पक्षात कार्यरत होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. शिवाजीराव अस्वले कृष सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ यांचं देखील मी स्वागत करतो. आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की शिवाजीराव अस्वले यांचं स्वागत करावं. संतोष शेठ मुरे माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस. संतोष शेठ मुरे आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षात कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश करणार आहेत. प्रवीणजी काळोखे नगरसेवक देहू नगरपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस यांचं देखील स्वागत.
टाळ्या जोरात वाजवा.
तुष तुषारभाऊ भेगडे माजी नगराध्यक्ष तळेगाव, आजपर्यंत ते तुषारभाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. अरुण माने माजी नगरसेवक तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत राष्ट्रवादीत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. अरुण अरुण चव्हाण यांचं देखील भारतीय जनता पार्टी स्वागत. तनुजाताई जगनाडे माजी नगरसेविका तळेगाव दाभाडे महा तळे नगर परिषद. या सर्वांचं मी मनापासून बॉबी डिका बॉबी डिकाताई यांनाही विनंती आहे की त्यांनीही व्यासपीठावर यावं, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत.
तर आता महत्त्वाचं म म्हणजे जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अत्यंत जवळ येत आलेल्या आहे. जिल्हा स परिषद, पंचायत समिती आहे आणि काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका देखील यामध्ये आहेत. आता कदाचित हे आमदार आणि माजी मंत्री, आता मंत्री म्हणायचं म्हणजे बाळाभाऊ भेगडे मंत्री आणि आताचे जे आमदार आहेत ते आमदार, तर यामधील हे जरी या महायुतीत असले तरी त्यामधील संघर्ष हा जुनाच आहे, तो काही नवीन नाही आहे. तर भाजपवाले आपापलं बळ वाढवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यामध्ये एक महत्त्वाची मेख ही कोणाच्या लक्षात आलेली नाही आहे की यावेळेस जे तिकीट मिळणार आहे ते बाळाभाऊ भेगडे यांनाच मिळणार. कारण परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्री हे हा मावळ जो मतदारसंघ आहे तर देवेंद्र फडणवीस यांचं या मावळ मतदारसंघावर फार मोठं लक्ष आहे आणि म्हणून मावळ मतदारसंघाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी अधिकाधिक निधी देण्यात तो बाळाभाऊ भेगडे यांना कधी कमी करणार नाहीत हे देवेंद्र फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री. तर आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो एक लक्षात घेतला पाहिजे. आणि त्यानंतर दुसरा की ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका येतात यामध्ये हे जे आता पक्षात आले तर यांना पुन्हा भाजपतर्फे निव तिकिटे मिळून निवडून आणण्याचं काम देखील हे बाळाभाऊ भेगडे करणार आहेत, असा एक प्रकार आहे. आणि दुसरीकडं जे कोण जे प्रकरण झालं तिथून जो सुरुवात झाली तर आमदाराविषयी मतदारसंघात म्हणजे तिकडं आता दीपक होलावळ्याचा एक वाढदिवस झाला, त्याला मोठा खर्च केला फार मोठमोठ्या पद्धतीने आणि लोक जमा केले, आमदार जा आले वगैरे वगैरे ज्या चालतात. तर पाहिल्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमदार आपली पकड प्रत्येक ठिकाणी घट्ट अशी दाबून ठेवण्याच्या तयारीत आहेत आणि ही बाळाभाऊ भेगडे ही पकड सैल करण्याच्या नादाला लागलेले आहेत. तर असा हा संघर्ष आहे. मग ते लोणावळ्यापासून असो, काणे असो किंवा तिकडं टाकवे टाकवे असो किंवा इकडं पवनानगर असो किंवा अगदी जर बघायचं गेलं तर इकडं इंदोरीपासून जे सुरुवात करू आपण तर त्या त्या पद्धतीने मग तुमचं सुदुमऱ्यापर्यंत जरी बघितलं तर हा संपूर्ण जो भाग आहे म्हणजे संपूर्ण एकंदरीत सोमाटणे फाटा किंवा तिकडं परंदवाडी वगैरे संपूर्ण जो भाग आहे त्या चांदखेड वगैरे ते तिकडं पुसाणे, तर या सर्व भागामध्ये थोडीशी काही ठिकाणी नाराजी आहे, काही ठिकाणी एक कौतुक आहे. आणि पण ह्या दहा वर्षामध्ये सहा वर्षामध्ये मावळ तालुक्यातील पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यानंतर एम आय डी सीचे प्रश्न, त्यानंतर एक विविध लोकांचे उद्योजकांचे प्रश्न, त्यानंतर खाण उत्क उत्खनन की लोकांचे जे सरकारी जमिनीवर डल्ला मारून त्यांचं खनिज कर्म करायचं आणि र शासनाची रॉयल्टी बुडवायची किंवा ते हा जो प्रकार आता चाललेला आहे अजित पवारांवर देखील आता मध्यंतरी एक मोठं प्रकार तो झालेला आहे माण तालुक्यामध्ये. तर हे जे आहे संपूर्णपणे हे थोडंसं विचार करायला लावणार आहे. कारण हे मंत्री आमदार दम देऊन अरे हे गप करा, असं करा, म्हणजे अशा पद्धतीने ते आपले जे लोक आहेत म्हणजे सरकारी नोकर त्यांचे आपले ग्रामसेवकापासून तलाठ्यापासून ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंतच्या लोकांवर हे लोक दबाव आणत असतात आणि दबाव आणून एक आपल्याच पद्धतीने आपलेच लोक आहेत आणि कार्यकर्त्याच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये थोडीशी वेगळी म्हणजे भावना आहे आणि त्यांना ते वेगळं समजतात. कारण हे कार्यकर्ते एवढे गब्बर कसे काय होतात बाबा, की ते एक नंबर धन धंदा करून होतात की दोन नंबर धंदे करून होतात, याविषयी काही लोक वेगळ्या पद्धतीने बोलत असतात. तर त्यामध्ये सत्य काय असत्य काय हे त्या त्या लोकांना त्या त्या भागातील लोकांना पूर्ण माहीत असतं. तेव्हा हा जो प्रकार घडला संपूर्णपणे उत्क उत्खननाचा आणि त्यातून अजित पवार यांची जी मानहानी झाली, त्यांना असं म्हणायचं, त्यांना माफी मागावी लागली. तर ते थोडंसं विचित्र असं काही झालं. कारण एक तर एक उपनगर उपमुख्यमंत्र्यांनी एक सर्वसामान्य ए सी पीला असं फोन करणं हे योग्य नव्हतं, पण ते घडलं आता ते. तर या संदर्भामधली ही माहिती आहे आणि आपण ती सांगू. तर या मावळमधील एकंदरीत परिस्थितीवर कशा पद्धतीने आणि काय पुढं भवितव्यामध्ये घडणार आहे, हे लोकप्रतिनिधी किंवा जे नेते आहेत हे लोकांचा विकास करणार आहेत का, जे राहिलेले प्रदूषणाचे प्रश्न आहेत किंवा रेल्वेचे प्रश्न आहेत, दळणवळणाचे प्रश्न आहेत वगैरे, ते प्रश्न करण्यासाठी किती हे करणार आहेत प्रयत्न आणि त्यातून लोकांचं हित किती राबवणार आहे, हेच त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतीला अनुदान देणं, प्रत्येक स्वच्छता मोहीम राबवणं, सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा जाणून त्यांना सर्वतोपरी मदत करणं वगैरे हे महत्त्वाचे कामं जर या नेते पुढाऱ्यांनी जर केलं, सत्ताधीरां सत्ताधीश अशा लोकांनी जर केलं तर लोक थोडे आनंदित होतील, हा एक महत्त्वाचा भाग. आणि म्हणून या संदर्भामध्ये थोडंसं आपण सध्या वेट आणि वाच या भूमिकेत राहिलं पाहिजे. कारण एक काय तर पंत चढले आणि राव उतरले अशा पद्धतीचा जो भाग असतो तो आपल्या प्रत्ययास येण्यात काय फार वेळ लागणार नाही. पण मावळचं राजकारण हे आता सध्या वेगळ्या मार्गाने चाललेलं आहे, हे सर्व लोकांना स माहीत असलं पाहिजे, ते झालेलं पाहिजे. कारण या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात हाही प्रकार आहे आणि काही लोक नाराज नाराजी उघडपणे बोलून दाखवत आहेत. आमचं ए टी एम चॅनल संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.